कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
अंधारच होता नशिबी ज्याच्या, त्यांना प्रकाशाचं दान दिले. तुमचे मानावे तितके उपकार, तुम्हीच देशाला संविधान हो दिलं. मेहकर तालुक्यातील बेलगावमध्ये सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले आणि मानवंदना देण्यात आली. त्यानंतर श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. नंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले आणि नंतर गावामध्ये मिरवणूक काढण्यात आली. चौदा एप्रिल रोजी घटनात्मक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस. भीमराव रामजी आंबेडकर हे भारतीय न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी, तत्वज्ञ आणि समाजसुधारक होते. त्यांनी दलित बौद्ध चळवळीला प्रेरणा दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या इतिहासातील एक महान महामानव होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी महू येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. समाजातील विषमता दूर करून समानता यावी यासाठी त्यांनी पूर्ण आयुष्यभर कार्य केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या संविधानाचे शिल्पकार आहेत. त्यांनी भारताला सर्वात मोठे समतावादी संविधान दिले. महाड चवदार तळे सत्याग्रह, खेळण्याचा हक्क आणि मंदिर प्रवेशासाठीच्या चळवळीच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक क्रांती केली. त्यांच्या विचारांनी भारतातील अनेक वंचित घटकांना जगण्याची नवी दिशा मिळाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षणात खूप रुची होती. त्यांनी कोलंबिया विद्यापीठातून आणि लंडनमधून उच्च शिक्षण पूर्ण केले. समाजातील अस्पृश्यतेचा नायनाट करण्यासाठी त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि लाखो अनुयायांना समानतेचा मार्ग दाखवला. त्यांच्या या विचारांवर चालून अनेकांनी आपले जीवन उज्ज्वल केले आणि आज सर्व जाती धर्मातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. यावेळी डोणगाव पोलीस स्टेशन यांचा चोख बंदोबस्त होता.
आज आम्ही सर्व गावकरी मंडळी व तसेच सर्व समाज, बौद्ध, मराठा, मातंग, आदिवासी सर्व आमच्या बेलगावमधले जेवढाही समाज आहे तेवढा समाज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती साजरी करीत आहोत. आम्ही कोणताही जात पात न करता आम्ही आमच्या सर्व जगात जशी बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती साजरी होत आहे, तशी आम्ही बेलगावमध्ये मी अध्यक्षाच्या वतीने आणि आमच्या गावकऱ्याच्या वतीने अशीच जाहीर करतो की आमच्या गावामध्ये कोणतेही गालबोट लागणार नाही, लागतच नाही याची शाश्वती देतो. आणि बेलगावमध्ये मोठ्या थाटामाटामध्ये वेळ दुपारी दोन वाजतापासून तर रात्रीचे दहा वाजेपर्यंत आमची मिरवणूक निघणार आहे आणि या मिरवणुकीमध्ये सर्व जातीय धर्मीचे लोक राहणार आहेत. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो.
प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.